अ, या ठिकाणी Matoshri Hospital Mantha Chauphuli Jalna या ठिकाणी आम्ही वंध्यत्व निवारणासाठी अ, पाठक साहेब आणि पाठक मॅडम यांच्याकडे एक ट्रीटमेंट घेतली. यापूर्वी आम्ही जवळपास आपल्या जालना जिल्ह्यातील जे काही वंध्यत्व निवारणाचे हॉस्पिटल होते एक दोन तीन, त्यामध्ये सुद्धा आम्ही ट्रीटमेंट घेतली, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा रिझल्ट त्या ठिकाणी आलेला नव्हता. आणि त्यानंतर मग आम्ही संभाजी या हॉस्पिटलमध्ये सुद्धा ट्रीटमेंट घेतली. एक काही अंशी आम्हाला त्या ठिकाणी रिझल्ट आला, परंतु दर दुर्दैव आमचं त्या ठिकाणी की तो गर्भ एक साधारणतः एक ते दीड महिन्याचा तो ट्यूबमध्ये अडकला. आणि मग त्यानंतर थोडेसे लोकल हॉस्पिटलकडे आम्ही गेलो एक वर्ष सहा महिने. त्यानंतर मग आम्ही ट्रीटमेंट पूर्ण बंद केलं. परंतु आमच्या मॅडमनी या ठिकाणी या हॉस्पिटलचा जो काही बोर्ड आहे त्या बोर्डवरती नाव वाचलं त्या ठिकाणी, आणि नाव वाचून त्या एक दिवस या ठिकाणी मॅडमची आणि साहेबाची भेट घेण्यासाठी आल्या होत्या. आणि या अगोदरचे जे काही फाईल्स वगैरे होत्या, जे काही डॉक्युमेंट्स होते, ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी त्यांनी बघितले आणि बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की अ, काय करा तुम्ही या ठिकाणी ट्रीटमेंट घ्या. आणि मग लगेच आम्ही या ठिकाणी ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केली आणि साधारणतः एक वर्षभरामध्ये या ठिकाणी आम्हाला परिपूर्ण पाहिजे तो या ठिकाणी रिझल्ट सरांच्या आणि मॅडमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आला. तर अ, खरोखरच या ठिकाणी असे जे कोणी आमच्यासारखे पेशंट असतील, आणि विशेष म्हणजे सांगायचं आम्हाला या ठिकाणी की आमच्या लग्नाला तब्बल वीस वर्षे या ठिकाणी झालेले आहेत आणि वीस वर्षानंतर या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये आम्हाला एक सुंदर असं गुंडस, एक कन्यारत्न या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे. मी सरांचे मॅडमचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर एकंदरीत आपल्या या हॉस्पिटलचा जो काही स्टाफ आहे त्या सर्व स्टाफचे या ठिकाणी पुनश्च एकदा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आमच्यासारखे असे जर कोणी असतील कृपया त्यांना या ठिकाणी एक संदेश देतो की अवश्य आपण या ठिकाणी एक दिवस या हॉस्पिटलला भेट द्या, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला उत्तम प्रकारे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी रिझल्ट मिळेल. धन्यवाद.